नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रव्याच्या करंज्या. ह्या आहे करंज्याच्या साठ्यासाठी जो बनवतो ना आपण, करंजीच्या पाऱ्या असतात त्याच्यासाठी पीठ मळणार आहोत. तर हे आहे तुमचा बारीक रवा आहे, 2 वाटी बारीक रवा, थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याला ना असं थोडंसं असं खड्डा करून घ्यायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ना असं आपण एक चम्मच असतो ना, छोटी पळी असते किंवा खाण्याचे टेबलस्पून, 2 टेबलस्पून तेल आहे. ते तेल आपण गरम करून घेतलेलं आहे आणि ते तेल आपण असं त्याच्यामध्ये ओतायचं आहे. ओतल्यानंतर त्याला थोडंसं चम्मचने काय करायचं आहे, असं हलवून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच्या व्यवस्थित काय होतं, त्याला हे होतं, मिक्स होऊन जातं तेल जे आहे ते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याच्यात पाणी ॲड करणार आहोत आणि पाणी टाकून त्याला असं थोडंसं सैलसर पीठ मळणार आहोत. रवा आहे ना तो रवा असा भिजून जातो. ठीक आहे, पहिल्या चमच्याने हलवायचं आहे की तेल असतं ना ते तेल भाजत नाही हाताला म्हणून. ठीक आहे, त्याला आता आपण पाणी टाकून ह्याला मळून घेऊया. हे बघा, आपण असं काय करणार आहोत, पाणी टाकून त्याला असं थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहोत. हा बघा, असा आपला काय झालेला आहे, हा गोळा बनलेला आहे. आता हा गोळा काय करायचा आहे, आपण असा एक 5 तासासाठी असं झाकून ओल्या कपड्याने असं चांगलं असं झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि ते संध्याकाळी म्हणजे 5 तासानंतर जेव्हा आपण ते बनवणार आहोत ना, तेव्हा त्याला बाहेर काढून त्याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं असं त्याला पेटाला त्या असं ठेचायचं आहे आणि मग आपण करंज्या करायला घेणार आहोत. चला तर मग आणि ह्याला असं चांगलं झाकून ठेवूया. हे बघा, हे आता असं पीठ आपलं हे झालेलं आहे, व्यवस्थित असं त्याचं चेचून घेतलेलं आहे, हे नरम झालं एकदम. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा साठा बनवायचा आहे, ह्याच्या गोळ्या बनवायच्या, चपातीसारखं लाटायचं आणि त्याच्यावरती मग हे असं साठा टाकायचा. हा आहे आपला कॉर्नफ्लॉवर. ठीक आहे, साठा म्हणून एक पीठ भेटतं, ते नाही भेटलं तर मग तुम्ही असं कॉर्नफ्लॉवर वापरा. ते कॉर्नफ्लॉवर आहे ना, आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये असं तेल ॲड करायचं आहे आणि ते तेल असं तेलामध्ये असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला असं, आणि ते असं पूर्ण चपाती बनवून मग त्याच्यावरती असं गोल गोल असं लावायचं आहे आतमध्ये. आणि मग त्याचे असे रोल बनवायचे, नंतर रोलला ज्या गोळ्या असतात त्या कट करायच्या आणि मग त्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून त्या कट करून त्याच्या छोट्या छोट्या पाऱ्या लाटायच्या आणि मग करंज्या बनवायच्या. ठीक आहे, चला आता आपण काय करूया, तेल ॲड झालं आहे, तेल टाकलेलं आहे आपण, तेल टाकून झालेलं आहे. हे बघा, हे असं बनतं. ओके, हे असं असं तयार झालं. आता आपण काय करूया, ह्याच्या असे लाट्या लाटायला घेऊया, चपात्या लाटायला घेऊया, चपात्या, आणि त्याच्यावरती असं घेऊया. बघा, हे असे आता चपाती गोल लाटून झालेले आहे आणि त्याच्यावरती ह्या आपण काय घेतलेला आहे, असं साठा घेतलेला आहे आणि त्याला असं मस्त एकसारखं लावून घ्यायचं आहे.
हा असा थोडासा असा फेटून घ्यायचा आहे, असं गोल फेटून घेतलेला आहे. नंतर हे जे आहे ना आपली, हे काय करायचं आहे, असं गोल गोल असं. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, एक चाकू घ्यायचा आहे आणि त्या चाकूने ह्याला असं कट करायचं आहे. एक एक इंचाच्या अशा पट्ट्या टाकून घ्यायच्या, असं गोल गोल. ठीक आहे. नंतर मग हे असं दिसेल तुम्हाला. नंतर याला ना हे असं असं लाटून घ्यायचं, असं लाटायचं, दाबून असंच लाटायचं. हे बाजूला आलं पाहिजे किनाऱ्याला.
इकडे इकडे.
हे बघा, असे फायनली आपले ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, असे याला काय झालेले आहेत, ह्या अशा लेयर्स आलेले आहेत बघा. ह्या अशा लेअर आलेल्या आहेत बघा. अशा प्रकारे खारीसारखे त्याच्या लेअर पडतात. मैत्रिणी, तुम्हीही अशा माझ्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागतात. धन्यवाद.